गुड मॉर्निंग मित्रांनो, आज रोजी सकाळी सकाळी शेतात आलोय आणि शेतात येण्याचं काम म्हणजे असं आहे की आमचे ॲडव्होकेट गजानन भिकाजी खिल्लारे आमचे भाऊ आज रोजी गावाकडे येणार आहेत आणि त्यांना म्हणलं आपण उडदाच्या शेंगा थोड्याफार द्यावा, नवळ्याच्या ते पण खातील. तर आपण सकाळी सकाळी तोडण्यासाठी शेतात आलोय. तर तुम्ही बघू शकता हा आपला उडीद छान पद्धतीत आला आहे, एवढा काय आलेला नाही, सध्या फुलावरच आलेला आहे, पण निवडून निवडून शेंगा घ्यायचं काम पडलंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे बघू शकता हा आहे आपला मूंग, पण ह्यो मूंग आपल्याला रोह्यानं काहीच ठेवला नाही, सगळी दबाईच करून टाकली, बघू शकता तुम्ही. आता ते जुगार खेळल्यासारखा विषय मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. शेतकऱ्याचा एक शेती म्हणजे काय हे काय लय असं भरभक्कम असणार नाही, यात सगळा धिंगाणाच करते, निसर्ग साथ देत नाही विशेष म्हणजे. आणि त्याच्यामुळं माणूस प्रत्येक माणूस ह्यो शेतीतला खाल्यावल्यात चाललेला आहे, त्याच्यासाठी त्याला व्यवस्थित भावही नसते आणि काही नसते त्याच्या धान्याला. त्याच्यासाठी याच्यावर लय मोठा सखोल विषय हा जास्त एका short व्हिडिओमध्ये मांडण्यात नाही मतलब नाही. आता तुम्ही बघू शकता हे आमच्या आजी. आजी काय करायला मा?
शेंगा तोडायली बापू.
कोणाला द्यायच्या?
वकील साहेबाला, गजानन वकील खिल्लारे.
असं असं बरं बरं, तोडा तोडा, मी बी तोडू लागतो जराशा आता.
हा, बर, तोडा तोडा.
तर चला एकदा तोडू जराशा.